आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्यातील जिल्हा परिषद गट करजगी येथे बेळोडगी ग्रामपंचायत सदस्य धरेपा दुंडाप्पा बिरादार पंचायत समिती गट लढवणार. पंचायत समिती गट करजगी येथे बेळोडगी ग्रामपंचायत सदस्य धरेपा दुंडाप्पा बिरादार पंचायत समिती गट लढवणार असल्याची चर्चा सध्या पंचक्रोशीत चालू आहे. आता जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका लवकरच होणार आहेत, त्यामुळे आता ही चर्चा अजून रंगली आहे. भविष्यात कळेलच कोण बाजी मारणार.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.